हॅलो नमस्कार, मी Ashwini तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Ashwini and her daughter. तर आज मी मस्तपैकी अळूवडी बनवणार आहे. तर बाजारातून अशी कोवळी कोवळी हिरवीगार मस्त अशी आळूची पानं आणली होती. म्हटलं आज अळूवडी करूया. तर त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते दाखवते. इथे मी बेसन पीठ घेतलं आहे, त्याच्यानंतर तांदळाचं पीठ तुम्ही वापरू शकता, पण मी इथे सिक्रेट सांगणार आहे की हेच आहे. इथे मी आलं लसूण आणि हिरवी मिरची कुटून घेतली आहे आणि त्यात मी थोडी तीळही घेतली आहे. आणि हे जे आहे ना ते मी चिंच आणि गुळाचं पाणी टाकलेलं आहे, म्हणजे केलेलं आहे. हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे, हे भिजत घातले मी. इथे घेतलं आहे नमक चवीपुरतं, हळद आणि लाल तिखट, एवढ्या वस्तू आपल्याला लागणार आहे. तर चला अळूवडी बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपण जे आळूची पानं असतात त्यांची जी देठ असतात ती काढून घ्यायची आहे, बारीक चिरायची आपल्याला, कारण हे देठ काढले नाहीत ना तर आपल्याला ते जिभेला चरचर लागतात, त्याच्यामुळे आपल्याला हे व्यवस्थितपणे काढून घ्यायचे. इथे मी दाखवते तुम्हाला, हे बघा सुरीच्या साहाय्याने असे हे बघा हे देठ व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत, व्यवस्थित काढून घ्यायचे, साईडचे पण काढून घ्यायचे. जे जाड जाड असतील ना तेच आपल्याला काढायचे, बारीक बारीक आपल्याला जास्त काढायचे नाही आहे. हे बघा हे साईडचे थोडे जाड होते तेही मी इथे काढलेत. आणि नंतर जे आहे ना आपण लाटणं फिरवून घ्यायचं आहे त्यांच्यावर, म्हणजे जे बारीक असतील ना त्याही एकदम अशा स्प्रेड होऊन जातील, सपाट होऊन जातील. तर त्यामुळे आपल्याला ते घशाला चरचर लागणार नाही. हे बघा काढून घेतलं आहे मी व्यवस्थित. आणि नंतर आपल्याला जे लाटणं असतं ना ते आपल्याला असं फिरवून घ्यायचं आहे. तर इथे बघा ज्या बारीक होत्या ना त्या पण अशा स्प्रेड झालेल्या आहे, हे बघा. त्यानंतर आपल्याला आता हे पीठ, तांदळाचं पीठ आणि ज्वारीचं पीठ, सॉरी बेसनाचं पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यात मी आलं लसूण आणि मिरचीचा ठेचा होता ते टाकून घेतलेला आहे, तीळही ॲड केलं होतं यात, हे बघा टाकून घेतलेलं आहे. आणि जे मसाले आहेत तेही आपल्याला ॲड करून घ्यायचे थोडे थोडे चवीपुरते. तर इथे मी बघा नमक घेतलं आहे 1 चमचा, त्यानंतर हळद घेतली थोडीशी चिमूटभर, अर्धा चमचा सॉरी. आणि इथे मी अर्धा चमचा तिखट वापरलं आहे. ऑलरेडी आपण हिरवी मिरची टाकली त्यामुळे लाल तिखट थोडंसंच टाकलं आहे. हे मी ओवा घेते आणि त्याला चांगला हे करून घेते, हाताने मॅश करून घेते. आणि हे चिंचेचं पाणी आणि गुळाचं पाणी आपण गाळून घेतलेलं आहे. तर हे बरोबर मिश्रण प्रमाणातच झालं होतं. हे बघा, सर्व जे पाणी आहे ना ते याच्यात बरोबर ॲब्झॉर्ब झालं होतं, म्हणजे पुरेसं बरोबर झालं होतं मिश्रण हे. हे बघा, सर्व पाणी मी तिथे टाकलं आहे. दुसरं पाणी ॲड नाही केलं मी, हे चिंचेचं आणि गुळाचंच पाणी इथे ॲड केलं आहे. तर हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. एकजीव केल्यानंतर आपल्याला बघा जास्त घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही, याच आपल्याला प्रमाणात करायचं आहे. तर आता आपल्याला पानांना लावून घ्यायचं आहे. तर पानांना लावायची पद्धत मी तुम्हाला दाखवते. बघा, हे पान एक असं घ्यायचं आहे असं, आणि दुसरं जे पान असतं ना ते आपल्याला असं ठेवायचं आहे. हे बघा उलटं, म्हणजे एक टोक त्या दिशेला यायला हवं आणि एक टोक ह्या दिशेला, असं आपल्याला पानं लावून घ्यायचे. तर इथे बघा मी तुम्हाला दाखवते. असं लावल्यानंतर आपल्याला एक पान या दिशेला त्याचं टोक येईल असं ठेवायचं आहे. सगळ्या बाजूंना आपल्याला व्यवस्थितपणे हे सगळं लावून घ्यायचं आहे मिश्रण. तर तांदळाचं पीठ आपण टाकतो ना, तर त्याच्यामुळे काय होतं की जी आपली आळूवळी असते ना ती तेलही जास्त शोषत नाही, तेलही जास्त ॲब्झॉर्ब करत नाही आणि एकदम क्रिस्पी पण होतात, कुशकुशीत होतात. तर बघा, हे पीठ मी असं सॉरी हे जे पान आहे या साईडला, हे टोक या साईडला केलं आहे आणि चांगलं याला पण आपल्याला लावून घ्यायचं आहे बेसनाचं आणि तांदळाच्या पिठाचं मिश्रण. तर एक एक करून आपण सर्व प्रकारे पानांना लावून घ्यायचं आहे.
तर सर्व पानांना व्यवस्थित लावल्यानंतर बघा, हे साईडच्या ज्या कडा असतात ना त्या अशा फोल्ड करायच्या आहेत. आपल्याला गोल गोल कडायचे, फोल्ड करायचं याला, आळूवडीला गोल आळूवडी करायची. तुम्ही अशा चप्पटही करू शकता, डायरेक्ट असं चप्पटही ठेवू शकतात. तर बघा, इथे मी गोल आळूवडी करण्याची पद्धत तुम्हाला दाखवते. तर इथे आपल्याला चांगलं लावून घ्यायचं मिश्रण, असं फोल्ड करत जायचं. आधी साईडच्या कडा फोल्ड करायच्या आहेत आणि मग अशा गोल गोल करायच्यात आपल्याला. बघा, परत मिश्रण लावायचं, परत फोल्ड करायचं, परत बेसन पीठ आणि तांदळाच्या पिठाचं मिश्रण लावायचं आणि परत फोल्ड करायचं. तर हे सगळं आपल्याला व्यवस्थित प्रकारे बघा फोल्डिंग करून घ्यायचं व्यवस्थित सावकाशपणे. आणि ह्यानंतर शेवटचं असं वाळून घ्यायचं हे टोक पण आणि असं छान प्रकारे फोल्डिंग करून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे बघा व्यवस्थित फोल्डिंग करून घेतली आणि वाफण्यासाठी ठेवली मी इथे. आणि या चाळणीला तेल लावून घेतलं आहे आणि आता आपण इथे वाफण्यासाठी ठेवूया याला 10 मिनटं. तर 10 मिनटं झाल्यानंतर हे बघा, या आळूवडी आपली किती छान प्रकारे शिजली आहे. आळूवडी शिजली की नाही यात आपण सुरी किंवा चमचा, काटे चमचा असतो ना, त्या साहाय्याने आपल्याला चेक करून घ्यायचं आहे. जर एकदम कोरडा निघाला तर शिजलेली आहे आळूवडी. हे बघा, पूर्णपणे थंड झाल्यावर आपल्याला असं बारीक याच्या चकल्या करून घ्यायच्या आहेत. थंड झाल्यावरच करायचं आहे, गरम झाल्यावर एकदम असं चिकट चिकट होतं, ते सुरीला पण लागतं आणि व्यवस्थित अशा गोल कापण्या होत नाही. बघा, हे जसं चकल्या होत आहे ना तशा गोल पडणार नाही गरम असल्यावर. पूर्ण थंड झाल्यावरच आपल्याला अशा चकल्या करून घ्यायच्या आहे. बघा, बघू शकता तुम्ही आळूवडी किती छान शिजली आहे. तर आता हे एक एक करून आपण तेलात तळून घेऊया. तर मी इथे असं तळून घ्यायचे. तुम्ही शॅलो फ्रायही करू शकता, नुसतं तेल टाकून परतवू शकता, पण क्रिस्पी होण्यासाठी मी इथे तळते या. तर एक बाजू आपली छान प्रकारे तळल्यानंतर हे एका चमच्याच्या साहाय्याने किंवा उलटच्या साहाय्याने आपण दुसऱ्या बाजू पलटून घेऊया.
तर इथे बघा, आपल्या अळूवड्या मस्त क्रिस्पी झालेल्या आहेत. तर आता मी इथे एका प्लेटमध्ये यांना काढते. बघा, असं वाजत होत्या त्या. हे बघा, मस्त एका प्लेटमध्ये काढून घेते यांना. असं तांबूस कलर आला आहे त्यांना, रंग आला आहे छान प्रकारे. आणि क्रिस्पी तर तुम्ही बघू शकता क्रिस्पी कशा झाल्या आहेत. एका प्लेटमध्ये काढून मी सर्व करते. तर बघा, इथे आपल्या आळूवड्या रेडी झालेल्या आहेत. किती छान दिसत आहेत बघा आणि क्रिस्पी झाला होता. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी, ब्लॉगिंगसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
तळघरातून आवाज येतोय. या गंगाला एवढ्या लवकर कशी काय शुद्धी आली?
हेल्दी राहा आणि असेच हेल्दी पदार्थ खात राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. Okay, bye bye.